किल्ले विजयदुर्ग ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार. अठरा ऑगस्ट अठराशे अडुसष्ट. किल्ले विजयदुर्ग हा हेलियमचे पाळणाघर. या दिवशी झालेल्या खग्रास सूर्यग्रहणाचा अभ्यास करण्यासाठी ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञ सर जे. नॉर्मन लॉकियर यांनी विजयदुर्ग किल्ल्यावर याच ठिकाणी ओटे बांधले, त्यावर दुर्बीण ठेवली आणि सूर्याचा वेध घेतला. ग्रहण काळ हा सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटांनी सुरू झाला आणि नऊ वाजून चोवीस मिनिटे ते नऊ वाजून बत्तीस मिनिटे या काळात सूर्यग्रहण होते. सर लॉकियर यांना स्पेक्ट्रोग्राफर पाचशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकोणपन्नास नॅनोमीटर वेवलेंथ असलेली एक पिवळ्या रंगाची रेषा दिसली. या रेषेचा स्रोत सूर्याच्या तप्त वातावरणातील एका नवीन मूलद्रव्यांपैकी एक असला पाहिजे असा त्यांनी निष्कर्ष काढला आणि त्याला नाव दिले हेलियम. ग्रीक भाषेमध्ये हेलिओस म्हणजे सूर्य. पुढे पंचवीस वर्षांनी विल्यम रामसे यांनी हेलियमच्या शोधावर शिक्कामोर्तब केले. त्यामुळेच किल्ले विजयदुर्गला हेलियमचे पाळणाघर असेही म्हणतात. तर ज्या ओट्यांवर दुर्बीण ठेवून हेलियमचा शोध घेण्यात आला तो ओटा साहेबाचे ओटे म्हणून प्रसिद्ध झाला. दोन हजार पाच सालच्या विजयदुर्ग अष्टशताब्दी वर्ष महोत्सवानंतर विजयदुर्ग येथे जन्म झालेले आणि कोल्हापूर येथे स्थायिक चंद्रकांत मुरलीधर परुळेकर यांच्या प्रयत्नातून हेलियम डे दरवर्षी अठरा ऑगस्ट रोजी दिमाखात साजरा होतो.